नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चिकन आणि ऑमलेटचा असा एकत्र फ्राईड राईस बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर आता मी इथं भात शिजवायला घेतला आहे, त्याच्यासाठी एक ग्लास म्हणजे जवळजवळ पाव किलो तांदूळ घेतलेला आहे, ते भिजत ठेवूया आपण अर्धा तास. आता इथं पाव किलो चिकन आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, बारीकच तुकडे ठेवा त्याचे. आता त्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे ते एक मोठा चमचा भरून दही घाला, तुम्ही घट्ट असं दही घ्या. त्याचबरोबर त्याच्यात 1 चमचा भरून बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, हळद टाकूया आपण अर्धा चमचा आणि पाव चमचा मिरी पावडर टाकूया. आता ही क्वांटिटी खूप कमी आहे म्हणून खूप कमी कमी प्रमाणात टाकते. आता इथं 1 चमचा भरून मी व्हिनेगर टाकले आणि अर्धा चमचा भरून आले लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवून द्यायचे. जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही आहे, 10 मिनटं ठेवलं तरी चालेल. किंवा एकीकडे भात लावला ना की आपण लगेच ह्या गोष्टी करायला घेऊन घ्यायच्या. ठीक आहे. <clears throat> आता त्याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. पहिल्यांदा आपण अंदाजाने मैदा टाकायचा आहे, त्यामुळे मी साधारण एक मोठा चमचा भरून मैदा घेतलेला आहे आणि हे कॉर्नस्टार्च किंवा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. असं पॅकेटमधलंच वापरत जा, ते चांगल्या क्वालिटीचं असतं. ठीक आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया छानपैकी त्याला. आणि जर तुम्हाला असं वाटलं हे खूप कोरडं वाटते तर दह्याचं पाणी किंवा थोडंसं पाणी त्याच्यावर शिंपडून त्याला ओलसर तुम्ही करू शकता. तर मला एकदम परफेक्ट वाटते. ठीक आहे. आता मी एक कढई तापायला ठेवली आणि वड्या उकळलेलं तेल आहे माझं हे, तर मी म्हटलं लगेच त्याला वापरून टाकूया. तर त्या तेलामध्ये मी आता ही छोटी छोटी भजी टाकून घेणार आहे आणि अजिबात वेळ लागत नाही आहे ह्या लॉलीपॉपला. लॉलीपॉपच ॲक्च्युली, फक्त हे अगदी बोनलेस आणि छोट्या तुकड्यांमधले छोट्या साईजमधले आहेत. तर फक्त आपण कांदा भजी कशी तळतो तितकाच वेळ याला लागत असेल, म्हणजे एक घाणा साधारण 5 मिनटात तुमचा तळून होऊन जातो. गॅस बारीक करायची सुद्धा गरज नाही आहे, खूप मीडियम टू लो फ्लेमवर ठेवा आणि 5 मिनटात तुमची भजी ही रेडी होऊन जातात. लगेच त्यांना हलवायला लागू नका. पहा, मी 2 मिनटांनी त्यांना असं हलवलेलं आहे. लगेच आपले पहा तुम्ही 2 ते 3 मिनटात भजी एकदम ती सुट्टी होऊन जातील आणि आतपर्यंत शिजतील. 5 मिनटामध्ये संपूर्ण भजी निघून शिजून येतील. आता मी ती काढून घेते, त्याचबरोबर तसाच दुसरा घाणासुद्धा करून घेते. तुम्ही लक्षात ठेवा, असं नेहमी तुम्हाला नाश्त्यालासुद्धा तुम्ही करू शकता किंवा पाऊस पडत असेल तर अशी भजी छोटी छोटी अगदी 10-15 मिनटात होऊन जातात. मॅरिनेशन करायलासुद्धा लागत नाही, एकदम छान बनतात ही. नक्की ट्राय करा. आता मी दुसरीकडे भात लावून घेतला होता, एक शिट्टी झाली त्याची. एका शिट्टीत आपला भात हा छान शिजतो. त्याला थोडंसं कमी पाणी घालायचे, म्हणजे कारण की आपल्याला हा भात सुटसुटीत झालेला पाहिजे. किंवा तुम्ही उकडीचा भात केला तरी चालेल किंवा उरलेल्या भातापासून बनवलं तरीही चालेल. माझा उरलेला नव्हता शिल्लक म्हणून मी हा असा ताजा करून घेतला आहे. पण आपल्याला कमी वेळेत करायचा असेल आणि भात शिल्लक असेल तर ही कृती तुम्ही नक्की करून पहा.
आता ज्या कढईत लॉलीपॉप तळले त्याच्यातच थोडंसं तेल ठेवलं आणि इथं मी 4 अंडी ही अशी घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्या अंड्याचं भुर्जीचं टेक्स्चर कसं येतं त्या पद्धतीने आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला काहीही मसाले वगैरे टाकायचे नाही आहेत. आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात मिरी पावडर थोडीशी टाकू शकता, नाहीतर त्याचीसुद्धा गरज नाही. पहा, ह्या अशा पद्धतीने ही अंडी करून घ्यायची आहेत. आता ज्याच्यात लॉलीपॉप काढलेत त्याच्यातच मी ह्या अंडी काढून घेते, म्हणजे डबल भांडं नको पडायला म्हणून. आता त्याच कढईमध्ये मी तेल ओतती आहे आणि आपण ह्या चिंगचा शेजवान फ्राईड राईसचा मसाला यूज करून हा भात करतोय, कारण आपल्याला फक्त 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी बनवायची आहे म्हणूनसाठी. नाहीतर मी वेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला दाखवून हा मसाला न वापरता. आता तेल अजिबात तापलेलं नव्हतं, त्याच्यात हा मसाला मी टाकून घेतला आणि आपला हा थंड झालेला भात जो आहे तो टाकून घ्या. थंड एवढ्यासाठी करायचा की त्याचे दाणे जे आहेत ते शीतं वेगवेगळी झालेली पाहिजे म्हणून. तर 2 मिनटं आपण याला मोठ्या गॅसवर परतून घेऊया. तोपर्यंत मी काय करते, दुसऱ्या एका छोट्या पॅनमध्ये आपल्याला हाफ बॉईल एग करून घ्यायचे आहेत. ते असं फ्राईड राईसबरोबर छान वाटतात खायला, नक्की ट्राय करून पहा. त्याला पण काही प्रोसिजर नाही आहे एवढी, फक्त 2 अंडी मी फोडून टाकलेली आहेत आणि वरतून त्याच्यावर मीठ आणि थोडासा घरचा मसाला, कांदा मसाला किंवा लाल तिखट स्प्रिंकल करा आणि गॅस बारीक करून 2 ते 3 मिनटं हे अंडं असंच शिजू द्या, म्हणजे वरचं अंडं थोडंसं कच्चं पण राहील आणि खालून ते अंडं क्रंची असं ऑमलेट तयार होईल. तर आता आपला हा भात पहा छानपैकी झालेला आहे. 2 मिनटं झालेत, मी गॅस मोठाच ठेवलेला होता. तर त्याच्यामध्ये हे चिकन आणि अंडे दोन्ही मिक्स करून घ्यायचेत आणि एकत्र त्याला तो मसाला लागला गेल्यापासून इतपत आपण हलवून घ्यायचे. आता तुम्ही हे कुठलेही चायनीज पदार्थ गॅस बारीक न करताच शिजवायचे आहेत. आता त्याच्यात मी छान अजून चव यावी म्हणून मी थोडंसं पाव चमचा मिरी पावडर आणि शेजवानचा तो मसाला अर्धा चमचा घातला आहे. आता फक्त 2 मिनटं परता आणि लगेच तुमचा भात रेडी झालेला आहे. आता इथं भाज्या वापरू शकतात, मुलगा माझा भाजी खात नाही म्हणून मी टाकलेल्या नाही आहेत. सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि लगेच भात तुम्ही सर्व करा. बरोबर ते आपण केलेलं हाफ बॉईल ऑमलेटसुद्धा सर्व करा. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.